घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ, पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
पलूस येथे भारती हॉस्पिटल सांगलीचे मोफत आरोग्य शिबिर उत्साहात संपन्न. स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांच्या जयंतीनिमित्त व महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी व सहकार राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजित पतंगराव कदम यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामीण रुग्णालय पलूस येथे भारती हॉस्पिटल सांगली यांच्या विद्यमाने मोफत रोगनिदान आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन पलूस तालुका पंचायत समितीचे माजी सभापती विश्वासराव पाटील यांच्या शुभ हस्ते आणि ग्रामीण रुग्णालयाचे सर्व डॉक्टर्स आणि भारती हॉस्पिटलची टीम यांच्या उपस्थितीत करण्यात आले. या आरोग्य शिबिरामध्ये वैद्यकशास्त्र, स्त्रीरोग, बालरोग, त्वचारोग, अस्थिरोग, कान नाक घसा, नेत्ररोग, शल्यचिकित्सा, दंत विभाग या विभागांचे मोफत तपासणी करण्यात आली. तसेच शस्त्रक्रिया करण्याची आवश्यकता असलेल्या रुग्णांना भारती हॉस्पिटल सांगली येथे पाठवण्यात आले. यावेळी पलूस ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक doctor Balaji Bhise, doctor Abhijit Chavan, doctor Ashutosh Patil उपस्थित होते. या आरोग्य शिबिरात एकूण दोनशे नव्वद रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली.